नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. चांगल्या आरोग्यासाठी चांगला ब्रेकफास्ट करणं फार गरजेचं आहे. ब्रेकफास्ट फक्त चांगलाच नसून तो प्रोटीन रिच असला पाहिजे. आज आपण अशीच एक रेसिपी करणार आहोत जी प्रोटीन रिच असेल. सगळ्यात जास्त प्रोटीन हे अंड्यामध्ये असतं. आज आपण एग मसाला फ्रेंच टोस्ट करणार आहोत. करायला एकदम सोपी आणि पटकन होणारी रेसिपी आहे. तुम्ही सकाळी ब्रेकफास्टसाठी, संध्याकाळच्या भुकेसाठी किंवा मुलांना डब्यामध्ये द्यायलासुद्धा ही रेसिपी करू शकता. चला तर मग सुरू करूया. त्यासाठी आपल्याला दोन अंडी लागतील. एका बाउलमध्ये दोन अंडी फोडून घ्या. आता अंडीमध्ये एक टीस्पून मिरपूड टाकायची आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता ते व्यवस्थित फेटून घ्या. जितकं तुम्ही छान फेटाल तितका आपला टोस्ट हा सॉफ्ट आणि फ्लफी होईल. आता ह्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. मिरच्या दोन घ्यायच्या आहेत अगदी बारीक चिरून. तुम्ही मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. भरपूर कोथिंबीर घ्यायची आहे. एकसारखं फेटायचं आहे. आता आपलं हे फेटून झालेलं आहे. इथे मी दोन ब्रेडच्या स्लाइस घेतलेल्या आहेत. तुम्ही ब्राऊन ब्रेड, मैद्याचा ब्रेड कुठलाही घेऊ शकता. आपण केलेलं मिश्रण त्या ब्रेडवर पसरवायचं आहे. व्यवस्थित ते मिश्रण पसरवून घ्यायचं आहे. पॅनमध्ये बटर टाकायचं आहे, थोडंसं तेल टाकायचं आहे, बटर करपू नये. आणि ती बाजू जी आपण लावलेली आहे ती पॅनमध्ये टाकायची आहे आणि दुसऱ्या पॅनवर परत आपल्याला ते मिश्रण टाकायचं आहे. मंद गॅसवर दोन्ही बाजू व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजायचे आहे. मोठ हाय फ्लेमवर भाजल्यावर फक्त वरचं शिजलं जाईल आणि आतलं भाजलं जाणार नाही, त्यामुळे मंद गॅसवर व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. दोन अंड्यामध्ये दोनच स्लाइस होतात. व्यवस्थित ते मिश्रण त्या अंड्यामध्ये मुरलं पाहिजे, म्हणजेच तो टोस्ट एकदम मऊ आणि छान होतो. आता दुसरा स्लाइस पण आपण त्याच पद्धतीने करून घेऊया. आधी थोडंसं बटर, थोडंसं तेल आणि मिश्रण लावलेली बाजू त्याच्यावर टाकायची आहे.
आता त्याच्यावर मिश्रण टाकायचं आहे. तर व्यवस्थित दोन्हीकडून बाजू गोल्डन होऊस्तोपर्यंत, गोल्डन ब्राऊन होऊस्तोपर्यंत भाजायची आहे. अशा पद्धतीने दोन्ही स्लाइस आपल्या तयार आहेत. गरम गरम सॉस बरोबर तुम्ही किंवा पुदिन्याच्या चटणीबरोबर सुद्धा देऊ शकता. एकदम चटपटीत आणि सॉफ्ट अशी प्रोटीन रिच ही रेसिपी आहे. दोन स्लाइस खाल्ले की एकदम पोट भरायला काहीच हरकत नाही. जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन आणि हेल्दी रेसिपीजसाठी. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.